मी समाजसेवामध्ये एवढं काम केलेलं असल्यामुळे जनताचा प्रतिसाद एवढा आहे मला की एवढं नगरपरिषद, छोटीशी नगरपरिषदसाठी चीफ मिनिस्टर साहेबांना उदगीरसारख्या ठिकाणी यावं लागलं. मी अजून एकदा जनतेला हेच अपील करते की मी सामाजिक सेवा खूप भरपूर केली आहे. काँग्रेस पक्षातर्फे मला तिकीट भेटलेलं आहे, तर मला असं वाटतंय की जनता मला खूप प्रेम करते आणि नक्की मी जिंकून येणार आहे असं मी आश्वासन देते. आम्ही विजयाच्या टप्प्यामध्ये असल्यामुळे भाजपच्या उमेदवाराला चीफ मिनिस्टरची सभा उदगीरसारख्या ठिकाणी घ्यावी लागली. आमचं जनतेचं एवढं प्रेम आहे मला की मी नक्की विजय होणार आहे, हे माझा दावा आहे. अजून पुन्हा मी हे सांगते की उद्या आमची जे सभा आहे, अमितराव देशमुख साहेब जी येणार आहे, त्याच्यामध्ये भरभरून सगळ्यांनी यावा असे मी इच्छा व्यक्त करते आणि धन्यवाद देते.